नमस्कार. जेवताना आपल्याला अनेकदा जेवणाच्या ताटात किंवा तोंडात आपल्याला केस आढळतो. आपल्यापैकी अनेकांना हा अनुभव कित्येकदा घेतला असेल. जेवणासंबंधित असे अनेकदा म्हटलं जातं की अन्न जसं जेवाल तसं तुमचं मन राहील, कारण शेवटी तेच तुमच्या जीवनाचा आधार आहे. यासाठी शास्त्रात अन्नासंबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर जेवणाच्या संबंधित नियम देखील सांगितलेले आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, जेवणाच्या संबंधित सुद्धा शुभ आणि अशुभ घटनेचा संकेत मिळतात. जेवणात वारंवार केस आढळणं याच्याशी संबंधित सुद्धा एक संकेत आहे. जर तुम्हाला जेवताना वारंवार जेवणाच्या ताटात किंवा तोंडात केस येत असेल तर सर्वात आधी ते अन्न ग्रहण करू नका. जेवणात वारंवार केस आढळलं तर शुभ लक्षण नाही. मान्यतेनुसार त्यामुळे घरात अशुभ राहूचा प्रभाव असतो. जर तुमच्या कुंडलीत राहू अशुभ असेल तर तो फक्त तुमच्या आरोग्यावरच नाही तर तुमच्या आर्थिक बाबतीत देखील तुमचं प्रचंड नुकसान करते. तसेच जेवणात केस निघणं हे पितृदोषाचा देखील संकेत असू शकते. जर तुम्ही जेवणाला बसला असाल आणि तुम्हाला त्यात केस दिसला तर तो पितृदोषाचा संकेत आहे. असं म्हणतात की ज्या घरात पितृदोष असतो त्या घरात जेवण बनवताना किंवा जेवताना अनेक अडचणी निर्माण होतात. जर तुमच्याबरोबर देखील असं घडत असेल तर त्वरित राहू आणि पितृदोष संबंधित उपाय करा आणि जेवताना केस बांधा. तसेच जेवण बनवताना सुद्धा स्वच्छता ठेवा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.